भेळ, पित्तनाशक भेळ आणि काय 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 हा, आवळ्याची भेळ आहे त्यांच्याकडे.
पित्तनाशक भेळ. आणि चिन्मय मागून असं असं करतोय, बटर नाही, लोणी आहे, लोणी. इतकं लोणी आहे ना हे मी महिनाभर काही नाही.
पेटी पाव, पेटी पाव म्हण.
अच्छा, पेटी पाव याला म्हणतात खांडोळी. I thought khandoli will be like khandoli ना. आणि ऑफकोर्स ज्याच्यासाठी मी कोल्हापुरात आली आहे, पांढरा रस्सा. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेल वरून कळलंच असेल तुम्हाला कसला ब्लॉग आहे. हा कोल्हापूरचा दुसरा ब्लॉग आहे आणि हा फक्त खाण्याचा ब्लॉग होणार आहे. आता आम्ही ऍक्च्युली आलोय, कुठे आलोय आपण?
अं, सोळंकी.
सोळंकीला आलाय. चिन्मय मला बळजबरी घेऊन आला. एवढं तुडुंब जेवलोय आम्ही तरीही, पण आम्ही इथे येऊन त्याला जे एक आवडतं ते ट्राय करणार आहे. आता काय खाणार आहोत हे तुम्ही पुढे बघाच, पण आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. हा ब्लॉग कुठून सुरू करतोय तर आम्ही ऍक्च्युली काल आलोय कोल्हापूरमध्ये आणि कालपासून आम्ही काय काय खाल्लं, कुठे कुठे गेलो याबद्दलचा स्पेशली खाण्याचा हा ब्लॉग असणार आहे.
नुसतं खाल्लंय, खूप खाल्लंय.
खूप खाल्लंय. काय काय खाल्लंय सांग नको ना, दाखवूया.
नाही, ते आता व्हिडिओ मध्ये तुम्ही बघा.
आणि Instagram स्टोरीज तर तुम्ही पाहिल्याच असतील माझ्या, की कुठे कुठे आम्ही गेलो, काय काय केलं, कुठ काय काय खाल्लं. तर हा फक्त खाण्याचाच ब्लॉग असणार आहे, त्यामुळे तो नक्की बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि कोल्हापूरकर जर कोणी हे बघत असतील तर प्लीज तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा की मी इथे येऊन गेले, काय काय खाल्लं. आणि जर काही खायचं राहून गेलं असेल तर प्लीज त्याच्यामध्ये कॉमेंट करा. नेक्स्ट टाइम मी आले तर मी नक्की खाईन. आत्ता आधी ब्लॉगला सुरुवात करूया आणि मी काय काय खाते ते प्लीज बघा. याच्यानंतरही मी खाणार आहे रंकाळ्याला जाऊन, पण आत्ता आम्ही याच्यानंतर काय खाणार आहोत? दूध कोल्ड्रिंक नाही, कॉकटेल, सोळंकीचं कॉकटेल खाणार आहोत.
कॉकटेल, कॉकटेल.
पण आधी काय काल खाल्लं ते नक्की बघा. आता देवदर्शनाला जाणार होतो आम्ही, पण थोडीशी भूक लागली चिन्मयला, त्यामुळे आम्ही खायला आलोय भेळ. आता कुठे आलोय, काय आलोय चिन्मय सांग ना आम्हाला.
तो राजाभाऊ भेळ म्हणून फेमस आहे कोल्हापुरातली राजाभाऊची भेळ. तर त्याच्याकडे अनेक प्रकार आहेत भेळेचे, ओली भेळ, सुकी भेळ, अं, काय लहान मुलांसाठी स्पेशल भेळ, पित्तनाशक भेळ आणि काय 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 हा, आवळ्याची भेळ आहे त्यांच्याकडे.
पित्तनाशक भेळ.
बरंच मी आत्ता वाचलं, म्हणजे मला काही असं खूप माहिती नाही आहे, पण एकोणीसशे पासष्ट सालापासून अं, हे भेळ इथे मिळते आणि I think ही तिसरी पिढी आहे यांची, जी इथे आत्ता काउंटरवरती दोघ जण आहेत ते, आणि अत्यंत गोड बोलतात, अजिबात चिडचिड नाही, वैताग नाही.
<laughs> ओ ओके, अच्छा. हो, तिथे इतकी गर्दी आहे आणि खूप लोक तिथेच खातायत.
खूप लोक येत आहेत आणि सगळ्यांचं सगळ्यांचं लक्षात ठेवून त्यांना त्यांची त्यांची पार्सल्स व्यवस्थित देत आहेत. आउटस्टँडिंग सर्व्हिस आहे. फक्त बसायला जागा नाही आहे, पण ठीक आहे. मला वाटतं भेळ वगैरे स्ट्रीट फूड स्नॅकिंग आयटम आहे, तो उभ्या उभ्याच खाण्यात जास्त मजा आहे.
आणि आता ही भेळ ना आपल्याला पुण्यात मिळते किंवा मुंबईमध्ये मिळते तशी भेळ नाहीये.
हा,
याच्यामध्ये ना भडंग आहे,
सो बेसिकली मसाला चुरमुरेच असतात कुठल्याही कोल्हापुरात जेव्हा भेळ आपण घ्यायला जातो ना तेव्हा मसाला चुरमुरेच असतात. आता हे भेवडा मिक्स आहे, भेवडा मिक्स, भेवडा
काय बेवडा मिक्स?
भेवडा मिक्स आहे.
बर,
ते आता खाऊन बघूयात. मला आवडलेलं मागच्या वेळेला मी खाल्लो होतो तेव्हा, तर आता आपण ट्राय करूया.
ओके.
तू कर पहिले ट्राय.
तर आता मुं कोल्हापूरमध्ये पहिली गोष्ट जी मी ट्राय करते ती म्हणजे बेवडा भेळ, बेवडा मिक्स.
भेवडा मिक्स म्हणजे भेळ, बरोबर. भेवडा
हा भेळ. चिन्मय मला भरवतोय हा बघा. हम्म, गोड आहे,
गोड आहे, तिखट असते ऍक्च्युली.
ठीक आहे. पण मला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आहे लोणी स्पंज डोसा खाण्याची.
हम्म
आता आधी आपण एक काम करूया, देवदर्शन करूया. महालक्ष्मीचं दर्शन झालं की पहिली गोष्ट म्हणजे लोणी स्पंज डोसा.
लोणी डन.
टटरडा! <laughs> येस, फायनली सेकंड डिश मी जी ट्राय करते आता कोल्हापूरमध्ये ती म्हणजे दावणगिरी डोसा, लोणी स्पंज डोसा. मी पुण्यात खूप खाल्लाय हा कॉलेजच्या दिवसांमध्ये, पण कोल्हापूरमध्ये येऊन मला हा डेफिनेटली खायचा होता. बरीच मोठी लिस्ट आहे, पण त्यातली एक त्यातला एक पदार्थ हा लोणी स्पंज डोसा आहे. अय्या, गरम आहे. आणि त्याच्यावर बटर म्हणजे नाही, लोणी लोणी. चिन्मय मागून असं असं करते, बटर नाही, लोणी आहे लोणी. <laughs> ओ गॉड, इतकं लोणी आहे ना हे मी महिनाभर काही इतकं लोणी आहे त्याच्यात. म्हणजे इतकं अमेझिंग टेस्ट करतोय, मेल्ट होत आहे अगदी. खूप भारी, खूप भारी.
हा, निवृत्ती चौक, निवृत्ती चौक, निवृत्ती चौक असं या चौकाचं नाव आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा आहे. तर त्या चौकातच, निवृत्ती चौकात महाराजांच्या पुतळ्याच्या अगदी बाजूला दावणगिरी लोणी डोसा सेंटर आहे आणि हे खूप पॉप्युलर आहे. इथे प्रचंड गर्दी असते. तर आपल्याला वाटतं ना की फक्त तांबडा पांढरा मिसळ, तर हा एक खूप सिंपल आणि असं छान माउथ वॉटरिंग आणि असं एक समाधान देणारा पदार्थ आहे. तर हा प्लीज ट्राय करा. मेड टू परफेक्शन असं जे असतं ना, ओ गॉड,
स्पीचलेस आहे चिन्मय, बोलतच नाहीये. त्याला बोल म्हटलं तर तो वा.
हा रंग बघा
आणि डोशांवर किती प्रेम आहे माझं हे तर सगळ्यांना माहिती आहे.
आणि ह्याची थिकनेस थिकनेस बघताय काय, थिकनेस बघा याचा.
नाही. आता काल रात्री ना आम्ही तांबडा पांढरा रस्सा अ, हॉटेलवरच मागवला होता देहातीमधून. पण अ, आज मी ठरवलं की आज काही झालं तरी त्या त्या ठिकाणी जाऊन तिथे तिथे जाऊन खाणार आहे. तर अ, सकाळ झाली आहे आणि आता खाण्याला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये येऊन जे आम्ही खाय खायचं ठरवलंय त्याला सुरुवात झाली आहे. आणि पहिली गोष्ट मी खाणार आहे ती म्हणजे मिसळ. आता अ, खूप मी ऐकलं होतं या मिसळबद्दल.
ना, मी पण ऐकले, मी पण कधी खाल्ली नाही.
हां, अ, फडतरे मिसळ नाव आहे या मिसळचं.
फडतरे मिसळ म्हणून आहे.
आणि सपोज टू बी खूप छान आहे. अजून वेटिंग भयानक आहे, इथे खूप गर्दी आहे. अ, अजिबात म्हणजे त्यांना त्यांनी आम्हाला सांगितलं वीस ते पंचवीस मिनिटं जे जनरल वेटिंग टाईम असतो तोही अ, मिसळीसाठी वेटिंग टाईम आहे, त्यामुळे आम्हाला वाट बघायला लागणार आहे. मिसळ आलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दिसतंय का हे हे दही आहे चिन्मय.
इथे दही आहे, दही आहे, कांदा आहे,
हम्म. सो फरसाण, दही, कांदा, तरी मी मगाशी आता व्हिडिओ काढलाय त्याच्यामध्ये मी दाखवलंच आहे. आणि हे पाव म्हणजे पाव म्हणजे ब्रेड स्लाइस आहे.
पेटी पाव, पेटी पाव म्हणतात.
अच्छा, पेटी पाव, कांदा आणि लिंबू. वा, आता मी
इथं दोघात एक खाणं अलाउड नाही आहे, पण आम्हाला खूप खाद्य भ्रमंती करायची आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं टेस्ट करणार आहे आणि बाकी मॅडम आहे ताव मारायला.
हा <laughs> हा येस, ओके.
हम्म.
सुरुवात करते लिंबू पिळण्यापासून. त्यामध्ये बटाटा आहे, बटाट्याची भाजी, मटकी, शेवटाला मटकी, अ, फरसाण आणि शेव जास्त आहे आणि अ, कांदा, तरी असं सगळं आहे. खूपच भारी, खूप होमली टेस्ट आहे, अजिबात असं आर्टिफिशियल नाही वाटत आहे आणि खूप छान, मला खूप आवडली आणि अशी सॉफ्ट आहे. बिचारा चिन्मय डाएटवर आहे.
भाई साहब, टू गुड.
आता ह्या दादांच्या आग्रहाने आम्ही <laughs> सोलकढी घेतली आहे. त्यांनी सांगितलं की खूप छान असते सोलकढी, त्यामुळे अ, तू ट्राय कर, कारण की चिन्मय फार कमी कमी खातोय. नाईस,
क्रीमी खूप मस्त.
हम्म, व्हेरी नाईस. आता खूप जणांनी मला रेकमेंड केलंय की आहे ना खांडोळी नावाचा काहीतरी एक प्रकार आहे, तो खाऊन बघ. तर अ, मला नव्हता ट्राय करायचा, पण तरीही मला चिन्मय बळजबरी इथे घेऊन आलाय, कारण की त्याला ट्राय करायचं होतं आणि माझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी आहे हे खायची, कारण की तो नाही खाणार आहे, त्याचा डाएट. एनिवेज, तो शूट करतोय म्हणून मला ट्राय करून बघायचं आहे आता काय प्रकार आहे हा खांडोळी नावाचा. तर हा, म्हणजे त्यांनी फोक दिलेत, ठीक आहे. अच्छा, ब्रेड ब्रेडवर ऑमलेट केलेलं आहे, ते टाकलेलं आहे आणि त्याच्यावर कोथिंबीर आहे आणि कोणता तरी मसाला आहे. तर तो कोणता मसाला आहे मी सांगते. हा, केचप पण आहे आणि तो कांदा लसूण मसाला आहे. ओके, अच्छा, इथे तो मसाला ठेवलाय. हम्म, ठीक आहे. याला म्हणतात खांडोळी. I thought khandoli should be like khandoli ना. मी पितीये सोडा आणि चिन्मय काय पिणार आहे?
यळगुडचं दूध असतं, सुमधुर दूध, फ्लेवर्ड मिल्क आहे.
हा,
तर ते इतकं नॉस्टॅल्जिक आहे माझ्यासाठी, कारण की कोल्हापूर एस टी स्टँडला उतरल्या उतरल्या आमचं रिच्युअल होतं पहिलं. मी लहानपणी जेव्हा कोल्हापूरला यायचो तर तिथं उतरल्या उतरल्या पहिलं यळगुडचं दूध प्यायचं आणि मग पुढचा प्रवास, म्हणजे घरी जाणं हे.
पण तो फ्लेवर कोणता आहे?
तो त्यांचा ठरलेला फ्लेवर असतो. मसाला दूध जसं असतं तसं थंड कोल्ड
अच्छा, ओ ओ ओके ओके ओके. पाहू बरं आपण पॅकेजिंग दाखव समोरून दाखव. अच्छा, एवढंच आहे का?
यळगुड जरा ते खूप बेसिक आहे, लोकल आहे.
हा हा, अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
छोटे डेअरी आहे एस टी स्टँड जवळ. आता ते इथं मिळतंय, म्हणजे मला माहित नव्हतं की इथे कुठेही मिळतं. ते इथे मिळतंय, तर मी ते घेतलंय, तर मी पितो.
<laughs>
डायरेक्ट मी लहानपणी गेलो माझ्या. वा, मजा आली.
रडू नकोस चिन्मय, प्लीज रडू नकोस चिन्मय.
<laughs> रडणार नाही, रडायचं.
लहानपणीची आठवण म्हणून रडू नकोस फक्त, म्हणजे झालं.
हम्म.
यमी. आता झालीये वेळ लंचची, त्यामुळे मी आणि चिन्मय आलोय आता खायला. कुठे आलोय?
परख परख नावाचं हॉटेल आहे. सगळ्यांना कोल्हापुरातल्या सगळ्यांना माहिती आहे, कोल्हापूर बाहेरच्या सगळ्यांना माहिती आहे.
या. तर या परख हॉटेलमध्ये आलोय आम्ही. थोडीशी झोप काढली आहे मी, तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर. तर आता मला कळत नाहीये की थाळी कोणती घ्यावी, कारण की अ, इथे चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, अंडा करी आहे आणि मला खूप हेवी नाही खायचंय, पण आता कोल्हापुरात आलं तर काहीतरी छान खायलाच हवं ना, अ, म्हणून मग आता कळत नाहीये काय खावं. त्यामुळे <laughs> काय करणार आहेस चिन्मय तू? कारण की चिन्मयचा तर डाएट आहे, तो हळू थोडे थोडे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये खातोय सगळं. तर नंतर तो मला म्हणायला नको की अरे माझ्या थाळीतला उरलाय <laughs> तर तू खाऊन टाक.
नाही, मी घेईन थाळी अख्खी, पण संपूर्ण संपवणार नाही. अं, बघूया, मागू यार आता बास, मी खाणार आहे आज.
ठीक आहे, आता आधी ऑर्डर करूया, मग बघूया की कसं काय काय येतंय थाळीमध्ये, राईट?
सो त्यांनी जबरदस्त आयडिया केली,
हा हा हा
जबरदस्त आयडिया केली त्यांनी. हाफ चिकन हाफ मटन असं त्यांनी अं, दिली थाळी.
हा
तर मटन पण आहे आणि चिकन पण आहे. आणि इतकं तोंडाला पाणी सुटलंय. ते पोळी आहे गरम गरम तेल लावलेली, अप्रतिम. तांबडा पांढरा आहे, अंडा करी आहे, अं, हे चिकन आहे आणि हे आहे मटन.
नाईस. तांबडा पांढरा गरम गरम आलाय, पण प्रॉब्लेम असा झालाय की मी अजून जेवायला सुरुवातच नाही केली. मी Instagram स्टोरीज आणि असं बरंच काय काय टाकते. तर आम्हाला आलंय चिकन, मटण, अंडा करी, तांबडा पांढरा, दही कांदा आहे, एक नुसता कांदा आहे आणि मी भाकरी मागवली होती. तर मी खायला सुरुवात करते, कारण की तोंडाला पाणी येऊन ते आता जायला पण लागलंय. पण चिकन अमेझिंग दिसतंय आणि मी ते अंडा करीमध्ये डीप करून, ओ गॉड. आणि ऑफकोर्स ज्याच्यासाठी मी कोल्हापुरात आली आहे, पांढरा रस्सा. मला हे शिकायचं आता, बास झालं. आपण खूप वाट बघतो, कुठे मिळणार कुठे मिळणार छान. आता मी जरा शिकूनच घेते. तांबडा रस्सा, वा, ओ गॉड. असं जेवण जर मी जेवले ना, म्हणजे एकूणातच मी कोल्हापुरात जर राहिले तर मी नक्की जाड होईन, कारण की मी हे आवरूच शकणार नाही टेम्पटेशन. चिन्मय पण, चिन्मय तर बोलतच नाहीये. चिन्मय,
डेड डेड
चिन्मयची पोळी संपत आली आहे. अमेझिंग, खूपच भारी. आता डोंट जज मी, मी हातानेच खाणार आहे, कारण हे सगळं हातानेच खायचं असतं. तळलेला कांदा तर चिन्मय
ते त्यांनी सगळं तुलाच वाढलं.
मी पण घेणार.
हा, ते खूप देतील.
खूपच भारी. हा हा पण शिकून घेतो. म्हणजे तो गोळी पुलाव जो असतो तसलाच राईस आहे हा.
सेम ना.
खूप भारी, खूप भारी, खूप छान व्यवस्थित सीझन केलेला आहे आणि खूपच भारी लागतोय. अमेझिंग. मी जेवतच राहील. नाही ना, कमाल कमाल कमाल. ये आणि आता फायनली चिन्मय मला आत घेऊन आलाय आणि आम्ही ऑर्डर केलंय कॉकटेल. बिचारा एक तर स्वतः घेऊन आलाय, पण जेवल्यानंतर तो इतका थकलाय की तो असं झाला डुस्स एकदम.
<laughs>
आता तुलाच सांगायला लागणार ही इन्फॉर्मेशन, कारण तू घेऊन आलास.
हो.
तर काय आहे हे सांग आम्हाला. सुरू कर.
तर आईस्क्रीम आहे. I think ते दूध कोल्ड्रिंक आहे याच्यामध्ये. <laughs> जेली असते त्याच्यामध्ये.
<laughs>
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक केक असतो एक.
अच्छा अच्छा.
ते सगळं त्याला कॉकटेल म्हणतात, त्यामुळे ते सगळं असं कॉकटेल आहे, सगळ्याचं मिक्सचर आहे ते.
हम्म.
आणि ते अ, म्हणजे खूप फ्लेवरफुल असतं, खूप साऱ्या वेगवेगळ्या टेस्ट असतात त्याच्यामध्ये आणि आउटस्टँडिंग लागतं.
हा हा. जेली.
ते मेन म्हणजे लहानपणी मी इथे खूप खाल्ले, त्याच्यामुळे हे जेली बिली हे खूप अ, त्या लहान मुलांना खूप अट्रॅक्शन असतं ना जेली आणि असं कलरफुल.
हा,
It's too good.
Very nice, खूपच भारी.
ते थोडं त्याच्यात काहीतरी येईल असं बघ ना.
ओके, चिन्मय म्हणतोय take a full bite.
हां.
So I guess मला केक आलाय ना. हम्म. पपई आहे, पपई फ्रुट्स आहे त्याच्यामध्ये.
हो.
वाव, नाही आंबा आहे. आता रंकाळ्याच्या इथे आहोत तर मग पाणीपुरी नको खायला,
पाहिजे पाहिजे.
आता भेळ नको खायला, कारण की मला धपाटे खायचे, पण पाणीपुरी नक्की खाऊन जाऊ. आणि पाणीपुरी रेडी आहे लगेच. हा हा ये रेडीमेड पाणीपुरी एक एक घेण्यापेक्षा अशी ना बघूनच पोट भरतं.
पेपर.
पण हो, God, it's yummy yummy. मस्तपैकी मी बसली आहे आणि मावशींनी इथे अ, धपाटे किंवा थालीपीठ असं दोन्हीपैकी काही असं अ, घातलेलं आहे आणि मी लगेच इथे ताजं ताजं असं मस्त गरमागरम खाणार आहे. I am too excited. हे अ, आम्हाला तिथल्या एका अ, रिक्षावाल्या काकांनी सांगितलं होतं की महालक्ष्मी लॉज अ, नाही अ, धर्मशाळा तिथे खाली असतात अ, बऱ्याच मावशी ज्या अ, असं सर्व करतात.
धर्मशाळा.
तर आम्ही तेच खायला आलोय. चिन्मय बसत नाहीये का? चिन्मय बसत नाहीयेस?
कंटाळा आला.
एवढं चालून आलो आम्ही रंकाळ्यापासून आम्ही इथपर्यंत, तरी तो बसत नाही. एनिवे, आता मी मस्तपैकी खाणार आहे धपाटे, नाही थालीपीठ, थालीपीठ.
हा, ठेवू काय?
<laughs> नाही नाही करा तुम्ही, थांबू नका.
त्यात सगळ्या डाळी, धान्य धान्य सगळं असतं.
हा, आणि
उडीद डाळ, तांदूळ, ज्वारी, गहू, चावल, हरभरा डाळ,
हा वा. आणि मेथी टाकली आहे का कोथिंबीर आहे?
कोथिंबीर.
ए, आता मी खाते कारण ती आता थोडं गार झालंय. वा. आणि त्यांनी काय काय मावशी काय काय दिलंय हो?
काय काय दिलंय? हा
दही, उसळ, खरडा.
खरडा आहे ना?
हा.
दही, उसळ आणि खरडा.
दही आणि खरडा काय.
ठरलं तर मग असो. वा,
टेस्ट कशी आहे? होय ताई, टेस्ट कशी आहे?
खरडा हा मस्त. हे तर छानच आहे खरडा पण आणि उसळ पण छान आहे सोबत. खूपच भारी आहे. शोधत शोधत आले मी. हा वा वा, कमाल.
आपल्याला आता मुंबईला चालत जायला लागणार आहे. ज्या रेटने आपण हादडतोय ना ते सगळं पचवण्यासाठी.
सर माझं पण सेल, तू बघ.
तुझं लोणावळ्यापर्यंत बसेल, मला मुंबईपर्यंत जावं लागेल पळत.
आपण ना हॉटेलपर्यंत चालत जाऊया.
चल बघूया काय होतं आता.
पण खूपच छान यमी आहे म्हणून आम्ही दुसरा पण मागवला. त्यात काय
आणि हे खात असताना पुढचे प्लॅन ठरतायत की आता हॉटेलवर जाऊ, तिथे आता ऑर्डरच करूया वगैरे आणि सोळंकीचं आईस्क्रीम मागूया वगैरे.
मग परत कधी येणार मी आता कोल्हापूरला? मग नको का हा विचार करायला?
तर उद्या पेपरात बातमी येईल की कोल्हापूरमध्ये अन्नाची कमतरता भासू लागली ज्या रेटने आम्ही खाल्लंय.
या मामांनी मला कॉम्प्लिमेंटरी मसाला दूध आणून दिलंय, जे तिथे ऑलरेडी मला दिसत होतं. खरंच आता कोल्हापुरातच मला निघालं पाहिजे. मी इतकं खातेय, काही खाण्याची पिण्याची कमी नाहीये.
अहो, आपलं कोल्हापूर आहे.
मला मसाला दूध मिळालेलं आहे, कॉम्प्लिमेंटरी आहे. Thank you.
Most welcome.
Oh God,
आई नको आहे आई.
खूपच भारी आहे. आता कोल्हापूरचं शेवटची खादाडी जी आम्ही करतोय ती म्हणजे <laughs> आता दुसरा दिवस आहे, तर सकाळ आहे आणि निघालोय आम्ही मुंबईला. त्यामुळे आम्हाला आता अं, काहीतरी ब्रेकफास्ट करायचं आहे, काहीतरी छान खायचं आहे. त्यामुळे आर माधवनची जी फेवरेट मिसळ आहे कोल्हापूरमधली ती म्हणजे बावडा मिसळ, अं, तिथे आलोय आम्ही आणि आता जाऊन आत खातो. अं, तू काय काय विच- म्हणालास आता काय काय खायचंय?
कटवडा आणि मिसळ.
ओके, सो एक कटवडा आणि एक मिसळ असं दोघांमध्ये आम्ही शेअर करून खाणार आहे. बघूया आता कशी येते मिसळ. आता सकाळी सकाळी मिसळ ही मी शूटिंगच्या सेटवरच खाल्ली आहे, असा प्रयत्न मी पहिल्यांदाच करणार आहे.
पण वर्थ आहे, कारण ही दिसतीये छान आणि याचा वास पण अमेझिंग येतोय. सो याच्यामध्ये बेसिकली मिसळमध्ये काय असतं, उसळ, अ, जी मटकीची उसळ असते ती, त्याच्यानंतर फरसाण, पण यांचं फरसाण पोह्यांचं आहे, कांदा, अ, कोथिंबीर, खोबरं, ओलं खोबरं आहे आणि अ, कट म्हणजे तर्री आहे मस्त. आणि त्यानेच याला एकदम टेम्पटिंग आहे हे सगळं आणि वासानेच मला भूक, म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय. मी आता खाते आधी. हम्म. हो, आणि हे तिखट आहे, जे मी कालपासून म्हणत होते की कोल्हापूरमध्ये मला तिखट खायला मिळत नाहीये. आणि हा त्यांनी दही दिलंय,
दोनों साथ में उतार दिया वहां पे।
हे कॉम्बिनेशन पण खूपच छान लागेल. वा,
अरे तो पहले तो वही तो बोला था तुम लोगों को कि पहले उनका।
हम्म.
थोडं टाका. अजून काय खायला तशी सुरुवात नाही केली.
तो सुनो अभी ऐसे करो, ऐसे करो अभी सुनो अभी
क्या बात
बस
वो जो
है.
बस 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 बस.
<laughs>
आधी
ये वाला
मुंबईचा प्रवास आहे आमचा आता.
खाऊन अंदाज येतो. हा, लय लांबवर जायचे.
और कल देखो आज तो हम पहुंच ही जाएंगे,
बस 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 बस.
वा,
मतलब ढाई तीन बजे तक पहुंचना है ना वहां पर, तो मुझे एक बार फोन करना, मैं बता दूँ।
आधी थोडंसं नुसतंच तर्रीत.
और नहीं तो सीधा वो ड्राइवर को बोल दो कल सुबह फिर एक बार फोन करेगा, जहां पर भी वो है वहीं से फोन करेगा, मैं उसको
हा हे असं चिन्मय खातो. चिन्मयनी मिसळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
Oh
नाईस
मैं अपनी गाड़ी
God,
ना?
लेके आ जाऊंगा, मैं लेके चलूंगा आप लोगों को जहाँ पे अपना सामान था।
आणि अं, ह्याच्यामध्ये गोड काहीच नाहीये, त्यामुळे मला इतकी मज्जा आली.
तो अभी दिन में क्या करोगे तुम लोग?
Nice,
this is too good.
heaven.
हाँ तो ठीक है, वहीं रहो फिर, रॉन्ग में ही रहो,
कोल्हापूरमध्ये आलात आणि बावडा मिसळ तुम्ही
हा,
जहाँ three three zero three three zero के लोकेशन में ही रहो फिर।
खाल्लीच पाहिजे, खावाच.
<laughs> खावाच. <laughs> नाईस.
आउटस्टँडिंग.
येस. <laughs> आता तुम्ही म्हणत असाल एकदम अचानक हे कुठून आलं, तर मी शेवटची लिंक घ्यायची विसरले आणि त्यामुळे मला ती टाकता येत नाहीये. पण आता घरी येऊन मी डिटॉक्स करते, कारण की भरपूर खाल्लंय मी कोल्हापूरच्या ट्रिपमध्ये. वजन नाही माझं वाढलं, कारण की मेटाबॉलिझम बरं आहे माझं, पण खूप खाल्ल्यामुळे मला छोटे छोटे पिंपल्स यायला लागले. तेलकट खाल्लं होतं, तिखट खाल्लं होतं. एनिवेज, स्किन केअर रुटीन तर मी तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यासाठी एक वेगळं रुटीन मी दाखवेनच, पिंपल्स आल्यावर काय करायचं. पण हा जर कोल्हापूरच्या खादाडीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आत्ता नुकतेच आपले एक लाख सबस्क्रायबर्स झाले, त्यामुळे thank you so much. खूप लोकं मला नवीन जॉईन करतायत त्यांच्यासाठी, आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. <laughs>